नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या आजच्या प्रेमकवितेचा विषय आहे सहवास. मित्रांनो, जेव्हा दोन व्यक्ती एकमेकाच्या प्रेमात पडतात ना, तेव्हा त्यांना फक्त एकमेकाचा सहवास महत्त्वाचा वाटत असतो आणि आयुष्यभरासाठी एकत्र येऊन एकमेकांवर भरभरून प्रेम करावं एवढीच त्यांची इच्छा असते. या प्रेम सहवासाचं वर्णन करणारी आपली आजची कविता. कवितेचं नाव आहे सहवास. तुझ्यासोबत घालवलेले ते एकांताचे क्षण, रातराणीच्या गंधात जसे हरवते मन. स्पर्श तुझा होताच शहारते अंग, नकळत जसा होतो चंद्र चांदण्यात दंग. उबदार ती मिठी जणू रेशमाचे बंध, फुलपाखरालाही हवा असतो फुलाचाच गंध. बोलकी नजर तुझी आस वेड्या मनाची, होशील कधी सोबती तू माझ्या जीवनाची. करपून गेली सारी स्वप्न माझी कोवळी, काही नको मला हवी तुझ्या सहवासाची सावली. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.